साहेब आज ठाणे शहर मतदारसंघातील असेल किंवा ठाणे शहरातील एकंदरीत वाहतुकीच्या विविध समस्यांविषयी एक बैठक आढावा बैठक घेतलेली आहे स्वतः हा वाहतूक शाखेचे पोलिस उपायुक्त देखील होते काय सांगाल कशा प्रकारच्या या कोणकोणत्या समस्यांवर यामध्ये चर्चा झाली आणि कशा प्रकारचं पोलिसांकडनं रिप्लाय आलेला आहे पूर्ण ठाणे शहरामध्ये म्हणजे याच्यामध्ये वर्तक नगर पोरबंदर रोड आणि ठाणे शहर स्टेशन परिसर या सगळ्या विषयाच्या संबंधी अनेक दिवस अनेक प्रकारच्या तक्रारी होत्या काही लेखी निवेदनं होती आणि दृष्टीने एक कॉमन बैठक आम्ही ट्रॅफिकच्या डी सी पी त्यांचे ए सी पी आणि निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर आर टी ओचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांना सोबत ठेवून एक बैठक आयोजित केली होती कारण की ठाणेकरांना भेटसावणारा प्रश्न म्हणजे हा वाहतूक कोंडीचा आहे पार्किंगचं आहे निरनिराळ्या ठिकाणी अवैध प्रकारे त्या ठिकाणी दोन्ही बाजूने पार्किंग केलं जातं किंवा वाहतुकीमध्ये निरनाले जे अडथळे आहेत त्यासंबंधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर जे आहे ते, ते त्रस्त आहे आणि त्या पार्श्वभूमीवर याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने ही बैठक आयोजित केली होती आणि त्याच्यामध्ये ठाणा स्टेशनच्या परिसरामध्ये योग्य पद्धतीने रिक्षाचं नियोजन कसं करता येईल त्या ठिकाणी खाजगी वाहनं येतात त्याचं नियोजन काय करता येईल तुमच्या शेअर रिक्षाच्या संबंधामधलं कसं नियोजन करता येईल गोखले रोडचं असेल किंवा निर्णय जे चौक आहे स्टेशन रोड आहे त्या ठिकाणी जे अडथळे निर्माण होतात काही फेरीवाल्यांच्या संबंधामधले विषय जे आहेत ते महापालिकेला देखील आम्ही सांगितले आणि काही नोटिफिकेशन काढण्याचा आता निर्णय झालेला आहे ते प्रायोगिक तत्वावर नोटिफिकेशन काढून हा वाहतुकीचा प्र प्रश्न जो आहे तो जेवढा हलका करता येईल कारण की एकीकडे शहर आहे पॉप्युलेशन वाढतं आहे वाहनाची संख्या देखील एवढी मोठ्या प्रमाणामध्ये आहे रिक्षाची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे प्रायव्हेट बसेस देखील अवैधपणे या ठिकाणी धावत आहे असे अनेक चुकीच्या पद्धतीने वाहतूक गोडीला कारणीभूत असलेली गोष्टी होत आहे तर त्याच्यावर ठोस अशा प्रकारची उपाययोजना केली जावी अशा संबंधितली आमचा हा असं निर्णय झाला आहे आणि पुढच्या काळामध्ये वाहतूक पोलीस जे आहेत ते कठोरपणे कारवाई करतील मी नागरिकांना देखील आवाहन करेन की शेवटी आपलं शहर आहे आपल्या या वाहतूक कोंडीतून आपल्याला जर मुक्त राहायचं असेल तर आपण पण या नि सर्व नियमांना जे आहे ते सहकार्य करायला पाहिजे सर्व व्यावसायिकांना देखील मी आवाहन करेन की शेवटी तुम्ही व्यवसाय करत असता आहात याचा अर्थ तुम्ही लाखो लोकांना वेठीच धरू शकणार नाही तर तुम्ही देखील याच्यामध्ये महापालिकेला सहकार्य करायला पाहिजे आणि स्टेशन परिसरामध्ये या पुढच्या काळामध्ये आर टी ओचे गर्दीच्या वेळेला दोन दोन आर टी ओचे अधिकारी पण उभे राहतील आणि ते देखील अवैध आणि चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांच्या विरुद्ध कठोर प्रकारची कारवाई करतील आता ही बैठकीच्या नंतर त्याच्या फॉलोअपची देखील बैठक काही देखी दोन महिन्यानंतर आपण घेऊ की काय याच्यामध्ये फरक झालेला आहे आणि अजून देखील दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू शेवटी नागरिकांची जी निवेदनं येतात त्या निवेदनांना न्याय देण्याकरता अशा प्रकारची बैठक जी आहे ती आम्ही आयोजित केली आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळे मिळून याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे जिथे वाहतूक खातं जे आहे ते चुकीचं असेल तर तिथे त्यांना आपल्याला योग्य प्रकारे सांगायला देखील लागेल आणि त्यांनी देखील कठोरपणे जी कारवाई करायला पाहिजे ती त्यांनी करायला पाहिजे तरी वाहतूक पोलिसांची संख्या बळ कमी असल्यामुळे वाहतूक पोलिसांवर ताण होत आहे आणि नागरिकांनी देखील कुठेतरी शिस्तीत वागण्याची गरज काय हे दोन्ही गोष्टी सगळ्या आहेत आता शासनाने या टेक्नॉलॉजीचा देखील फार मोठा उपयोग सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळे जसं गुन्ह्यांचं त्या ठिकाणी सी सी कॅम कॅ कॅमेऱ्यामध्ये निरीक्षण होतं तसं वाहतुकीचं देखील होते मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही देखील पाठपुरावा केला होता की या शहर पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात दोन हजार सी सी कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्याचा देखील या टेक्नॉलॉजीचा उपयोग पुढच्या काळात होईल तरी देखील वाढत्या शहराच्याकडे ल बघता आपल्याकडे ही संख्या कमी आहे त्याच्यामुळे शासनाकडे देखील आम्ही मागणी करणारे मी मागणी करणारे या अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये की आवश्यक तेवढा या ठिकाणी पोलीस बळ आपल्याला दिलं गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे नागरिकांच्यामध्ये देखील काही आपल्याला जागृत त्यांना काही माहिती देण्याकरता आणि जागृती निर्माण करण्याकरता आणि त्यांनी देखील याचं पालन करण्याकरता काही मोहीम करता येईल का त्याच्या संबंधात देखील विचार करा